महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ज्ञानं ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणं कर्म कर्तेति त्रिविधः कर्मसंग्रहः. ज्ञानं ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणं कर्म कर्तेति त्रिविधः कर्मसंग्रहः. ज्ञानं ज्ञेयं परिज्ञाता करणं कर्म कर्तेति त्रिविधः कर्मसंग्रहः. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपानदेवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांचिये. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ज्ञानम ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणं कर्म करतेति त्रिविध कर्मसंग्रहः. तरी शब्दस्पर्शु रूपगंधरसु हा पंचविध आभासु ज्ञेयाचा तो. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय सकल गुरुजनांच्या कृपेने आणि गुरुवर्य बाबांच्या मुखारविंदातून आपण 18व्या अध्यायाचं चिंतन करत आहोत. ज्ञानम ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणम कर्म करतेति त्रिविध कर्मसंग्रह असा या 18व्या अध्यायातील 18व्या क्रमांकाचा श्लोक, त्या श्लोकावरच्या चिंतनाला प्रारंभ झालेला आहे. आता ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी कर्माचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. मग या कर्माचं प्रवर्तक कोण आहे किंवा कर्माचा संग्रह कुठं राहतो याची जिज्ञासा निर्माण झाल्यानंतर भगवान परमात्मा 18व्या अध्यायामध्ये त्याचा विचार सांगतात की सामान्य रूपाने सकळ विषयाला जाणणारा जो अंतःकरणाचा प्रकाशक परिणाम आहे त्या वृत्तीलाच ज्ञान असं म्हणतात. त्या वृत्ती ज्ञानाने ज्याला विषय केलं त्याला ज्ञेय असं म्हणतात आणि या सगळ्या वृत्ती ज्ञानाचा जो आश्रय आहे त्याला ज्ञाता असं म्हणतात. ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय हे सगळ्या प्रकारच्या कर्माचे प्रवर्तक आहे. म्हणजे एखाद्या कर्मामध्ये जर आपली प्रवृत्ती व्हायची असेल तर ज्याची प्रवृत्ती होणार आहे त्याने ते जाणलं पाहिजे.
जाणणारा ज्ञाता असतो, ज्याद्वारे जाणतो त्याला ज्ञेय असं म्हणतात आणि ज्याला जाणलं आहे त्याला ज्ञेय असं म्हणतात. म्हणजे ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय हे त्रिपुटी असल्याशिवाय कोणत्याही कर्माची आपली प्रवृत्ती होऊ शकत नाही. म्हणून ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना हे झाली कर्माची प्रवर्तक. त्यानंतर आता जो ज्ञाता आहे त्यालाच एखाद्या इच्छित पदार्थाच्या प्राप्तीची किंवा त्यागाची जेव्हा इच्छा होते, जोपर्यंत तो जाणणारा असतो तोपर्यंत ज्ञाता असतो आणि जेव्हा तो त्यागाकरता किंवा स्वीकाराकरता प्रवृत्त होतो तेव्हा ज्ञाताच कर्ते भावाला प्राप्त होतो. जे वृत्तिज्ञान आहे ते करणत्व या भूमिकेला प्राप्त होतं आणि ज्याला आपण ज्ञेय असं म्हटलं आहे ते कर्म या संज्ञेला प्राप्त होतं. याचा अर्थ ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय हे जर आपल्या भूमिकेत राहिले तर ज्ञाता ज्ञान ज्ञेयच आहे, पण त्याज्य किंवा ग्रहणरूप व्यापारामध्ये प्रवृत्त झाले की त्यांचं नाव बदलतं. म्हणजे ज्ञान आहे ते करण होतं, जे ज्ञेय आहे ते कर्म होतं आणि जो पूर्वी ज्ञाता होता त्याला कर्ता अशा प्रकारची संज्ञा मिळते. कर्ता, करण आणि कर्म हा कर्माचा तीन प्रकारचा संग्रह आहे. म्हणजे कर्म यांच्या ठिकाणी राहतं किंवा साठवलं जातं असा तो या श्लोकाचा भाव आहे. यावर आपण विस्ताराने चिंतन केलं आहे, ज्ञानोबाने रूपक केलं आहे की जीव एक प्रकारचं सूर्यबिंब आहे. त्या जीव नावाच्या सूर्यबिंबापासून अंतःकरणाचे जे वृत्तीचे प्रकाशक परिणाम बाहेर पडतात ती त्याची किरण आहे आणि ती किरण बाह्य देशामध्ये प्रकाशित झाली की शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे पाच प्रकारचे विषय म्हणजे एक प्रकारची कमल आहेत. या कमलाला तो प्रकाशित करतो, विकसित करतो, म्हणजे विषयाला जाणतो. किंवा दुसरा अर्थ केला आहे, जीव हा एक प्रकारचा राजा आहे आणि ज्या राजाकडं घोडे आहेत कोणते, अंतःकरण हा एक त्याचा अश्व आहे. इंद्रिय ही एक प्रकारची लुटमार करणारीच लुटारू आहेत आणि विषय नावाच्या देशामध्ये धुमाकूळ घालतात आणि जीव नावाच्या राजाकडे तो सगळ्या प्रकारची लूट घेऊन येतात. म्हणजे जीव हा भोगता झाला, कारण सुखदुःखाचा राजवाटा भीत राही पावे त्याला प्राप्त होतो. इंद्रिय हे लुटमार करणारे आहेत आणि इंद्रिय ज्याच्यावर आरूढ झाली तो मन नावाचा लगाम नसलेला, पाठीवर खोगीर नसणारा एक प्रकारचा स्वैर धावणारा अश्व आहे. म्हणजे अंतःकरण त्या सगळा तो विचार सांगितला तिथं की धावोने किंवा जीवन रूपाचे वारू उपलाने घेऊन इंद्रियांची केकाने विषय देशीचे नागवने आणि तजे. हा सगळा ज्ञानाचा, ज्ञेयाचा आणि ज्ञात्या पुरुषाचा विचार करायचा आहे. तर या सगळ्या विस्तार दृष्टांताचा विस्तार केल्यानंतर असं म्हणतात की जे इंद्रियांच्या ठिकाणी व्यापार करतं किंवा सुखदुःखाचा जीवाला संबंध करून देतं. आणि सुषुप्तिक अवस्थेमध्ये जे वृत्तिज्ञान ज्या ठिकाणी ओव्हटे लयाला जातं, त्या वृत्तिज्ञानाचा लय जिथं झाला त्या असणाऱ्या अविद्येच्या उपाधीने संपन्न असणारा, म्हणजे सगळ्या वृत्तिज्ञानाचा आश्रयभूत आहे जो, जे चैतन्य, त्या जीवाला जीवा नाव ज्ञाता, त्या जीवाला ज्ञाता असं नाव दिलं आहे. आणि मग विषय देशाची नागवण आणणारं किंवा विषय नावाच्या कमळाला विकसित करणारं जे असतं त्याला ज्ञान असं म्हणतात. मग ज्ञेय कोण आहे? ज्ञेयाचा विचार आता इथपासून पुढे सांगत आहे. वास्तविक अखंड ज्ञान एकच आहे, पण ते अविद्येच्या पोटातून निर्माण झालेलं. ज्ञानाचे प्रकार दोन, एक स्वरूपभूत ज्ञान आहे आणि दुसरं वृत्त्यात्मक ज्ञान आहे. ज्याला अविद्येच्या पोटातून जन्म मिळतो ते वृत्त्यात्मक ज्ञान आहे, आणि स्वरूपभूत ज्ञान तर ते अखंड आहे. त्या ज्ञानाला न जायते न म्रियते, ते ज्ञानच आत्मा आहे. पण जेव्हा तोच ज्ञानाचा असणारा अंतःकरणामध्ये एक प्रकाशक परिणाम प्रकट होतो तेव्हा त्याला वृत्तीज्ञान असं म्हणतात. ते अविद्येच्या पोटातून जन्माला येतं, आणि अविद्येच्या पोटातून जन्माला आलं की त्याच्या पुढे जे जे असतं त्याला ज्ञेय असं नाव येतं. जन्माला आल्याबरोबर त्याच्या पुढं जेही दिसेल वृत्तीज्ञानाच्या पुढे त्याला ज्ञेय म्हणतात, आणि वृत्तीज्ञानाच्या पाठीमागे आश्रय जो आहे त्याला ज्ञाता असं म्हणतात. म्हणजे मागे आहे ज्ञाता, पुढे आहे ज्ञेय, आणि मध्यभागी कोण झालं मग? ज्ञान. ते विचारसागरामध्ये उदाहरण दिले बघा. कंदील, त्या कंदिलाची मुख्य ज्योत प्रकाशित आहे, त्या ज्योतीतला प्रकाश काचेमध्ये आला, काचेतला प्रकाश ज्ञाता, काचेतला प्रकाश विषयापर्यंत गेला, ते झालं ज्ञान. आणि ज्या प्रकाशाने विषयाला व्यापलं त्याला म्हणतात ज्ञेय. म्हणजे ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय हे त्रिपुटी आहे. आणि या त्रिपुटीचा आधार कोण असेल तर मुख्य दिवा आहे. मुख्य दिवा म्हणजे स्वरूपभूत ज्ञान. आणि जे बाहेर प्रगट झालं अविद्येच्या पोटातून, पुढे विषयाला ज्ञेय म्हणतं, मागे अंतःकरणाचा उपाधी लागल्यामुळे त्याला ज्ञाता नाव येतं. अंतःकरणाच्या वृत्तीचा उपाधी लागला की त्यालाच ज्ञान म्हणतात, आणि विषयाची उपाधी लागली की त्याला ज्ञेय असं म्हणतात. इथपर्यंत सामान्य ज्ञान कशाला म्हणतात तोही विचार सांगितला. या ज्ञानाचा आश्रय त्या चैतन्याला ज्ञाता, जीवालाच ज्ञाता असं म्हटलं आहे. आणि यानंतर ज्ञेय काय आहे तर ते भगवान पुढे सांगतात. तेगा सामान्य ज्ञान या बोला नाही आन, ज्ञेयाचेही चिन्ह ऐक आता. सामान्य ज्ञान म्हणजे वृत्ती स्वरूप असणारं ज्ञान सामान्य ज्ञान आहे. त्यानंतर इथल्या सामान्य शब्दाचा अर्थ वेगळा आहे बरं. जे आपण विचारसागरामध्ये म्हणतो ना सामान्य ज्ञान, सामान्य चैतन्य, जे भ्रमाच्या अविरोधी आहे.
आणि विशेष ज्ञान कोणतं आहे? जे निर्माण झालं की भ्रमालाच नष्ट करतं त्याला विशेष ज्ञान असं म्हणतात. पण इथे अर्थ, इथं सामान्य ज्ञान म्हणजे जगातल्या सगळ्या पदार्थांना प्रकाशित करणारं ज्ञान वृत्तीद्वारे, त्याला सामान्य ज्ञान म्हटलं आहे. स्वरूपभूत ज्ञानाला एरवी सामान्य ज्ञान म्हणतात, पण तो अर्थ इथं नाही. सामान्य ज्ञान म्हणजे वृत्तीच्या रूपाने व्यवहार करणारं आणि जगातल्या सगळ्या पदार्थांना प्रकाशित करणारं ते गा सामान्य ज्ञान. किंवा स्वरूपभूत ज्ञान जर घेतलं तरी पण ते वृत्तीच्या द्वारेच प्रकाशित करत आहे, स्वतंत्र रूपाने मात्र ते आपल्या महिमेत आहे. ते गा सामान्य ज्ञान या बोला नाही आन, ज्ञेयाचेही चिन्ह ऐक आता. ज्ञेय कशाला म्हणतात त्याचंही लक्षण अर्जुना तो ऐक आता. श्रवणाकरता प्रवृत्त करता ज्ञेय पंच प्रकारचा आहे ते पुढे सांगतात. तरी शब्द स्पर्शू रूपगंधरसू हा पंचविध आभासू ज्ञेयाचा तो 472 क्रमांकाची ओवी आहे. तरी शब्द श्रवणेंद्रियाच्या द्वारे ज्याचं ज्ञान होतं किंवा श्रवणेंद्रिय ज्या विषयाला ग्रहण करतं त्याला शब्द असं म्हणतात. त्यानंतर त्वगेंद्रियाच्या द्वारे ज्याचं ज्ञान होतं किंवा त्वगेंद्रिय ज्याला ग्रहण करतं त्याला स्पर्श नावाचा विषय असं म्हणतात. नेत्रेंद्रियाने पाहणारा विषय रूप आहे. घ्राणेंद्रियाने ज्याचं ग्रहण केलं जातं तो गंध आहे. आणि रसनेंद्रियाच्या द्वारे ज्याचं सेवन करता येतं त्याला रस विषय असं म्हणतात. थोडक्यामध्ये शब्द, स्पर्श, रूप, गंध आणि रस, बरोबर असाच क्रमांक लागलाय. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. क्रमांक असाच आहे. पहिल्यांदा पंचमहाभूत जेव्हा निर्माण होतात त्यामध्ये आकाश, आकाशापासून वायू, त्यानंतर तेज, तेजापासून जल आणि जलापासून नंतर पृथ्वी. शेवटचा फक्त क्रम बदललेला आहे इथे. क्रम या ओळीमध्ये फक्त ते यमकाकरता बदललेला आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. इथं कसं केलं आहे? शब्द, स्पर्श, रूप आपापल्या जागेवर तिघ आहे, फक्त रस आणि गंध यांचा क्रमांक बदल, रूप का करता, नाहीतर असंच आहे. आकाशापासून शब्द म्हणजे श्रवणेंद्रिय तयार होतो म्हणून ते शब्द ग्रहण करतं. नंतर वायूपासून त्वगेंद्रिय स्पर्शाला ग्रहण करतं, तेजापासून नेत्र रूपाला ग्रहण करतं, रसनेंद्रिय जलापासून निर्माण होतं रसाला ग्रहण करतं, आणि पृथ्वीपासून घ्राणेंद्रिय निर्माण झाल्यामुळे ते गंधाला ग्रहण करतं. जे जे इंद्रिय ज्या ज्या पंचमहाभूतापासून निर्माण झालं ते ते इंद्रिय त्या त्या पंचमहाभूतापासून निर्माण झालेल्या विषयालाच ग्रहण करतं, दुसरं कशाला ग्रहण करत नाही. आता समजा कानालाही छिद्रच आहे की नाही, मुखामध्ये पण छिद्रच आहे. मग एखादा व्यक्ती म्हटला, अहो कानाचं तरी छिद्र लहान आहे, मुखाचं तर मोठं आहे, मग शब्द कानाने ऐकण्यापेक्षा आपण मुखानेच ऐकू, कान बंद करू आणि फक्त आपलं मुख उघडू तरी शब्द ऐकू येणार नाही. किंवा एखाद्याने असा विचार केला, आपण दररोज रसप्राशन करतो, किती दिवस मुखाला त्रास करायचा, आज थोडीशी भूकही कमी आहे, मग मुखाने सेवन करण्यापेक्षा कानाने सेवन करू, चालेल का? तरी करोनी रस सोये बरवी, कानी केवी भरावी, फुले आणोनी तुरंबावी, डोळा केवी, ते तर रस तो मुखेचे सेवावा, परिमळ तो घ्राणेचे घ्यावा, तैसा मी तो यजावा मीचे म्हणून. या सगळ्या ओव्यांचा अर्थ काय आहे? ज्या ज्या इंद्रियांचा जो जे विषय असतो ते ते इंद्रिय त्या त्या विषयालाच ग्रहण करतं. देखावे नेत्रे बोलावे मुखे, चित्ता सुखदुःख कळो येते. नेत्राने पाहावं किंवा त्वगेंद्रियाने स्पर्श ग्रहण करावा, मुखाने बोलावं, पण या सगळ्या पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय यांनी आपापल्या विषयाचं सेवन केल्यानंतर सुखदुःखाचा जो काही परिणाम आहे तो फक्त चित्तालाच कळतो. म्हणजे म्हणून ते अंतःकरण आतमध्ये आहे, चित्ताला कळतं, बाहेर मात्र त्यांना फक्त आपापले विषय कळतात. त्यातला एक सूक्ष्म फरक आहे. सगळ्यात मोठं व्यापक कोण आहे? आकाश. आणि मग यांचा उतरता क्रम लागतो. सगळ्यात मोठं व्यापक आकाश, आकाशापेक्षा कमी वायू, वायूपेक्षा अग्नी कमी व्यापक, त्यापेक्षा जल कमी व्यापक, सगळ्यात व्यापक कमी पृथ्वी. म्हणून विषय ग्रहण करताना ते ते इंद्रिय सुद्धा तसेच आहेत. सगळ्यात कमी विषय कोण जाणत असेल तर गंध. जास्त विषय रसनेंद्रिय घेतं. त्यानंतर जास्त पाहण्याचं काम डोळा करतो, पण डोळाही थकतोच की नाही. स्पर्श जास्त स्पर्श करू शकतो. आणि आकाश सगळ्यात व्यापक असल्यामुळे त्या आकाशापासून निर्माण झालेले श्रवणेंद्रिय हे सगळ्यात जास्त ऐकतं. आपल्या जीवनातला असाच व्यवहार आहे. आपण डोळ्याने एकटक किती पाहू शकतो त्याला मर्यादा पडते, आणि कानाने आपण किती ऐकू शकतो? मला असं वाटतं दिवसभर आपलं ऐकणं कानाने चालू आहे ना, कारण का ते आकाशापासून निर्माण झालं आहे. आणि आकाशच सर्वात मोठं व्यापक असल्यामुळं आकाश जरी व्यापक असेल तर त्याच्यापासून तयार झालेले इंद्रिय सुद्धा तेवढंच व्यापक आहे. आणि म्हणून ऐकताना ते कंटाळा आपल्याला त्यामुळेच येत नाही, कारण ते निर्माण झाले ना आकाशापासून. मग आकाश जर सगळ्यात मोठा आहे तर त्या आकाशातून निर्माण झालेलं श्रवणेंद्रिय, म्हणून आपण जर रस सेवन करण्याचा प्रारंभ केलाच आपण, तर आपण किती वेळ जेवू शकतो? जास्तीत जास्त अर्धा तास शांततेनं जेवला तर रसनेंद्रिय. पण ऐकण्याच्या बाबतीमध्ये 2 तास, 2.5 तास, 6 तास जरी आपण बसलो तरी आपल्याला कंटाळा येत नाही. का? हे व्यापक आहे ना.
म्हणजे ते प्रत्येक इंद्रियाचा क्रम ठरलेला आहे. ते ते इंद्रिय त्या त्या विषयाला जाणतं, दुसऱ्याला जाणत नाही. म्हणून पहिल्यांदा दिलाय शब्द, श्रवण इंद्रियाच्या द्वारे कळतो. आता ज्ञानोबा याचा विस्तार पुढे करणार आहे बरं. आता वास्तविक ज्ञेय म्हणजे वृत्ती ज्ञानाद्वारे जाणला जाणारा पदार्थ, त्याला ज्ञेय म्हणतात. ज्ञानाचा विषय तो ज्ञेय. ज्ञेय पदार्थ एकच असतो, पण एकाच ज्ञेयाला जर पाच ज्ञानेंद्रिय ग्रहण करत असेल तर मग इंद्रियामुळे त्या ज्ञेयाला पाच नावं येतात. उदाहरण ज्ञानोबा किती गोड देतात पुढे ते बघा. तरी शब्दस्पर्शू रूपगंधरसू हा पंचविध आभासू ज्ञेयाचा, तो पाच प्रकारचा ज्ञेयाचा आभास आहे, म्हणजे प्रगटीकरण आहे किंवा स्पष्ट व्यक्ती आहे, अभिव्यक्ती आहे. उदाहरण देतात पुढच्या दोन ओव्याचा एकत्र विचार आहे. जैसे एकची च्युतफळे इंद्रिया वेगळ वेगळे रसे वर्णे परिमळे भेटीजे स्पर्शे तैसे ज्ञेय तरी एकसरे परिज्ञान इंद्रियद्वारे घे म्हणून प्रकारे पाचे झाले. या दोन ओव्याचा एकत्र विचार आहे बरं. जैसे उदाहरण देतात ज्याप्रमाणे एकची च्युतफळे, च्युतफळे म्हणजे आम्रफळ. हे च्युतफळ आणि आम्रफळ हे परस्पराचे समानार्थी शब्द आहे. आम्रफळ म्हणजे आंबा, त्याला च्युतफळे असं म्हणतात. आणि ते फळ आहे, पण एकच जरी फळ असेल तर इंद्रिया वेगवेगळे, आपल्या प्रत्येकाचे इंद्रिय वेगवेगळे आहे ना. पाच ज्ञानेंद्रिय आहे तर पाच कर्मेंद्रिय आहे. इंद्रिय वेगवेगळे असल्यामुळे जो जो इंद्रिय एकाच विषयाला ग्रहण करतो तो तो इंद्रिय एकाच विषयाला पाच प्रकारचे नावं देतो. कसं बघा आता ज्ञानोबा एकदम स्पष्ट सांगतात. रसे, रसन इंद्रिय आम्र नावाच्या फळाकडे गेलं तर ते काय करतं, त्यातला फक्त रस प्राशन करतं. रस कशातला घेतला, आंब्याच्या फळातला घेतला. म्हणजे रसन इंद्रियाने एकाच आंब्यातला रस चाखला, त्याची तृप्ती झाली. त्यानंतर दुसरं इंद्रिय तिथं आलं. दुसरं इंद्रिय कोणतं होतं, नेत्र. तो आला बघा, त्याने पाहिला हा आंबा कच्चा आहे का पिकलेला आहे, कोणाला कळतं? रंगावर कळतं की नाही. हिरवा जर असेल तर कैरी आहे, आणि जर सोनेरी वर्णाचा असेल तर पिकलेला आहे. हा त्याला वर्ण कळतो की नाही. म्हणजे रसनेंद्रियाला प्रत्यक्ष रस कळतो, पण रस चाखण्याच्या अगोदर डोळ्याला कळतं की हा पिकलेला आहे की नाही पिकलेला. पण कधी कधी केमिकलमध्ये असेल तर लांबून दिसतो फक्त पिकल्यासारखा, पण पिकल्याचा घमघमाट येत नाही. मग परिमळे, मग पुढचं इंद्रिय येतं घ्राणेंद्रिय, ते अहो हा पिकलाय की नाही थोडा नाकाजवळ घेऊन आपण असं नाकाजवळ घेतो, सुगंध घेण्याचा प्रयत्न करतो, कारण पिकलेल्या आंब्याचा गंध वेगळा येतो. म्हणजे एकच आंबा आहे, रसनेंद्रियाला त्यातला रस कळाला, नेत्रेंद्रियाला त्याच्यातला वर्ण कळाला, परिमळ घ्राणेंद्रियाला कळाला, पण तरी कधी कधी तो पिकला तर नरम लागतो. याकरता त्वगेंद्रिय पुढे येतं, भेटीजे स्पर्शे, हाताने दाबून पाहिला की मग कळतो की हा पिकलेला आहे का मुरलेला आहे. म्हणजे उत्तरार्धामध्ये रसे, वर्णे, परिमळे आणि स्पर्शे चार आले की नाही. म्हणजे एकच आंबा आहे पण चार इंद्रियांच्या द्वारे चार प्रकारे घेतलं त्याला, त्याचे चार प्रकार झाले. तुम्ही असं म्हणाल, मागे काय काय सांगितलं बघा मागच्या ओवीमध्ये, तरी शब्द स्पर्शू रूप गंध रसू, फक्त 72 ओवी जी आहे ना त्याच्यातला पूर्वार्ध घ्या आणि 73 ओवीतला उत्तरार्ध घ्या आणि जोडी लावा. आता जोडी लावायची फक्त इथली. 73 ओवीमध्ये रस आहे, रस 72 ओवीमध्ये रस शेवटी आला ना, रस सापडला, वर्ण रूपामध्ये सापडला, परिमळ गंधामध्ये सापडला, स्पर्श स्पर्शामध्ये सापडला. काय राहिलं? शब्द राहिला ना. तरी शब्द कुठं आला बरं? 73 ओवीच्या सुरुवातीत आला. जैसे एकची च्युत फळे, आम्रफळ उच्चार नाही का केला तिथं आपण, आला ना पाचवा विषय सुद्धा एकाच ओवीमध्ये, बरोबर आला की नाही? आंबा हा शब्द कानाने ऐकला की नाही? म्हणजे च्युत फळे यामध्ये शब्द विषय आला. म्हणजे एकच फळ आहे पण पाच ज्ञानेंद्रियाच्या द्वारे जर घेतलं तर त्याचे प्रकार पाच होतात. हे झालं उदाहरण. जैसे एकची च्युत फळे इंद्रिया वेगळ वेगळे रसे वर्णे परिमळे भेटीजे स्पर्शे तैसे, हा झालं उदाहरण. दृष्टांत सिद्धांत काय आहे? ज्ञेय तरी एक सरे, जगातला कोणताही विषय जो वृत्तीज्ञानाच्या द्वारे जाणला जातो त्याला ज्ञेय असं म्हणतात. ज्ञेय तर एक समान आहे, एक सारखंच आहे, पण काय करावं, त्या ज्ञेयाला आपापल्या भूमिकेमधून जे जे इंद्रिय ग्रहण करतं मग त्या त्या असणाऱ्या ज्ञेयाला ते ते नाव प्राप्त झालं. आंबा फक्त श्रवण ऐकला किंवा शब्दज्ञान झालं, जवळ जाऊन हाताचा स्पर्श झाला की त्या एकालाच पुन्हा स्पर्श नाव आलं, नाकाजवळ घेतला की गंध, नंतर डोळ्याने पाहिला की रूप, आणि प्रत्यक्ष खाल्ला तर रस. म्हणून ज्ञेय तरी एक सरे परिवृत्तिज्ञान, इंद्रिय वृत्तिज्ञानाला स्वतंत्र ते ग्रहण करता येत नाही.
कारण अंतःकरण मुळामध्ये आतमध्ये आहे. त्या अंतःकरणाचा परिणाम झाला की त्याला वृत्ती असं म्हणतात आणि त्या वृत्तीला स्वतंत्र रूपाने बाहेर पडता येत नाही. मग ते इंद्रियाचं साह्य घेते आणि मग ज्या ज्या इंद्रियाचं तिने साह्य घेतलं, एकच अंतःकरण पाच इंद्रियाच्या द्वारे बाहेर पडलं की पाच विषयाला ग्रहण करतं. म्हणून ज्ञान इंद्रियाद्वारे घे, त्याला स्वतंत्र ते घेता येत नाही, इंद्रियाच्या द्वारे ते घेतं आणि म्हणून प्रकारे पाच झाले, त्याचे प्रकार पाच होतात. मग आता हे जे वृत्ती ज्ञान आहे ते वृत्ती ज्ञान कुठपर्यंत प्रवास करतं, ज्ञानोबा त्याचा प्रवास आहे ना पुढे तीन ओव्यामध्ये सांगतात. आणि समुद्री ओघाचे जाणे, सरे लानी पाशी धावणे, का फळी सरे वाढणे सस्याचे जेवी, तैसे इंद्रियांच्या वाहवटी धावत या ज्ञानाचे तठी, होय ते गा किरटी विषयज्ञेय, एवं ज्ञातया ज्ञानाज्ञेया तेही रूप केले धनंजया, हे त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती जाण. हे त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती शब्द आहे की नाही, याचा अर्थ काय झाला? त्रिविधा कर्मचोदना. संस्कृतमध्ये त्रिविधा कर्मचोदना म्हणलं श्लोकामध्ये, आणि मराठी भाषेमध्ये त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती एवढा त्याचा अर्थ झाला आहे. मग आता हे जे ज्ञान आहे वृत्ती ज्ञान, हे कुठपर्यंत धावतं? ज्ञेयापर्यंतच धावतं, ज्ञेयाच्या पुढे त्याची धाव नाही. उदाहरण दिलं आहे, समुद्री ओघाचे जाणे, ओघ कुठपर्यंत जात असतो? समुद्रापर्यंत जात असतो. पावसाचं पाणी कुठेही पडलं तरी ते आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम. नाही म्हणे आमच्या गावातलं पाणी समुद्राच्या पलीकडे गेलं नाही, समुद्राच्या पलीकडे नाही गेलं तर ढगात जाईल, त्याच्या पलीकडे जाणार नाही. समुद्री ओघाचे जाणे, ओघाचा शेवट कुठपर्यंत आहे? समुद्रापर्यंत. सरे लानी पाशी धावणे, एखादा व्यक्ती धावायला लागला कुठपर्यंत? लानी म्हणजे मुक्काम, मुक्कामापर्यंत धावेल की नाही? तो का वारकरी का पुढच्या मुक्कामाला जायला? <laughs> म्हणजे एखादा व्यक्ती प्रवासी प्रवास करत असेल तर कुठपर्यंत करेल? मुक्कामापर्यंत. मुक्काम हे त्या धावण्याचा शेवट आहे. तिसरं उदाहरण, किंवा समुद्री ओघाचे जाणे लानीपाशी धावणे सरे, असा पण एक दृष्टांत घेतला तरी चालेल. तिसरं उदाहरण आहे, फळी सरे वाढणे सस्याचे जेवी. सस्य म्हणजे धान्य, जेवी म्हणजे ज्याप्रमाणे धान्य कुठपर्यंत वाढतं? फळी सरे, जोपर्यंत त्या धान्याला शेवटचं फळ येत नाही तोपर्यंत ते वाढत असतं. ज्वारी असेल, गहू असेल, कुठपर्यंत वाढतात हे? फळं लागत नाही तोपर्यंत वाढतात. किंवा कलिंगडाची वेल आहे, कोणती वेल असेल, एकदा फळ आलं आणि फळ परिपक्व झालं की ते आपोआप सुकतात बघा.
धान्याची वाढ कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्याचं फळ संपुष्टात येत नाही तोपर्यंत त्याची वाढ आहे. एकदा फळ आलं की त्याची वाढ संपुष्टामध्ये येते. समजा आता फळ पिकलं की वेली सुकते बघा. भुईमुगाच्या शेंगा जर परिपक्व झाल्या की नाही, वरचा त्याचा वेल सुकून जातो. किंवा कोणतंही धान्य असेल, गहू जरी असेल तर त्याचा हिरवटपणा संपून जातो. का? धान्याची वाढ कुठपर्यंत आहे? जोपर्यंत फळाचे कण त्यामध्ये येत नाही तोपर्यंत. ही झाली उदाहरणं. तसं इंद्रियांच्या वाहवटी धावतया ज्ञानाजे तठी, ठी म्हणजे शेवट, वाहवटी म्हणजे मार्ग. अंतःकरणाच्या वृत्तीला बाहेर धावायचं आहे त्याला ज्ञान म्हणतात ना. वृत्ती ज्ञानाला धावायचं असेल तर त्याला इंद्रियांच्या मार्गात यावं लागतं. म्हणून इंद्रियांच्या वाहवटी म्हणजे इंद्रियांच्या मार्गाने धावतया ज्ञाना, धावणाऱ्या ज्ञानाला, इंद्रियांच्या मार्गातून धावणाऱ्या ज्ञानाला जे तठी होय, ज्या ठिकाणी त्याचा शेवट होतो म्हणजे वृत्ती ज्ञान बाहेर पडलं, इंद्रियांच्या मार्गातून धावू लागलं, जिथं त्याचा शेवट होईल, मुक्काम होईल, समजून घ्यावं ते ज्ञेय आहे. इथपर्यंत विषय. होय ते गा किरटी विषय ज्ञेय, ज्या ज्या विषयापर्यंत त्याची मजल जाते त्या त्या विषयाला ज्ञेय असं म्हणतात. म्हणजे सगळ्या ज्ञानाचा आश्रय ज्ञाता, ज्ञानाचे धाव तिथपर्यंत त्याला ज्ञेय, मध्यंतरी धावा धाव करणारं ज्ञान. एवं या प्रकारे ज्ञातया ज्ञाना ज्ञेया तेही रूप केले धनंजया. अशा प्रकारे म्हणजे 61 ओळीपासून पहिल्यांदा ज्ञाता सांगितला, त्यानंतर ज्ञान सांगितलं आणि पंचविषयाच्या रूपाने ज्ञेय सांगितलं. एवं या प्रकारे ज्ञातया ज्ञानाज्ञेया तिही रूप केले. या तिघांचंही स्पष्टीकरण हे धनंजया आम्ही केलं. आणि हेच त्रिविध ज्ञाता ज्ञान आणि ज्ञेय हे त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती जाणं, जगातल्या सगळ्या प्रकारच्या क्रिया जेवढे काही कर्म घडत असेल त्या सर्व कर्माची प्रवृत्ती या तिघामुळेच होते. म्हणजे ज्ञाता ज्ञान ज्ञेय हे कर्माचे प्रवर्तक सांगितले. पण मग आता तोच ज्ञाता केव्हा करता होईल, तेच ज्ञान केव्हा करण होईल आणि ज्ञेय केव्हा कर्म होईल, यामध्ये मध्यंतरी त्याग आणि स्वीकार यावी लागते. तर तो भाग येणार आहे, त्याचं चिंतन आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञान.
तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुकाराम ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जोग महाराज की जय.
सद्गुरु जोग महाराज.
संध्याकाळी संस्थेमध्ये बाबांचं प्रवचन आहे.
नाही, 4 वाजता असेल ना, ते 5 या वेळेमध्ये.